हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत मेथीचे धपाटे. तर शिल्लक राहिलेल्या भाजीपासून हे धपाटे बनतं बघा, तर किती छान झाले. तर मेथीची भाजी आहे, तुम्ही शिल्लक राहिलेली कोणतीही भाजी घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये पीठ मळून धपाटे बनवायचे आहेत बघा. तर मी ज्वारीचं पीठ घेतले, त्यानंतर थोडंसं मीठ, नंतर तीळ घेतले, तर थोडंसं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला चांगलं तिखट हवं असेल तर थोडंसं लाल तिखट टाकलं तरी चालेल आणि थोडासा कांदा टाकायचा, अजून भारी होतं. तर आता पीठ मळून झालं की त्याची आपण जसं भाकर बनवतो तशी बनवून घ्यायची. बऱ्याच जणांना भाकर जमत नाही आणि भाजी वगैरे टाकतो तर अजून ती भाजी जरा भाकर जराशी तुटते. तर तुम्ही आपण थालीपीठ जसं आपण थापतो तसं जरी केलं तरी चालेल. ओला कपडा करून घ्यायचा आणि त्याच्यावर थापायचं आणि तो तव्यावर टाकून घ्यायचा किंवा मग हलक्या हातानं थोडीशी थापून घ्यायची. तर बघू शकताय तुम्ही, मी पीठ टाकले वरून आणि खालून आणि हळूहळू थापून घेत आहे. तर बरोबर झाली आहे बघा भाकरी, तरी बाजूनं थोड्याशा भेगा पडलेल्या आहेत. आता तव्यावर टाकून घेऊया आणि एकदम खमंग अशी शेकून घ्यायची. खूपच छान होते ही भाकर. याच्यासोबत मस्त दही, त्यानंतर कोणतीही चटणी घ्या किंवा लोणच्यासोबत खा किंवा तशीही जरी खाल्ली तर खूपच छान लागते. तर आता दुसऱ्या बाजूनं पण टर्न करून घेऊया. तर दोन्ही बाजूने एकदम छान अशी शेकून घेतलेली आहे मी. तर एकदम छान असं आपलं धपाटं रेडी झाले बघा. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा आणि तुम्ही याआधी अशी रेसिपी बनवली आहे का नक्की कमेंटमध्ये सांगा.